नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, आपली जी काही ही काव्या असते ती ह्या जीवाच्या घरामध्ये गेल्यामुळे तिची खूप चिडचिड वाढलेली असते. तिचे असे कुठेच मन लागत नसतं. ती जी काही तिच्यावर जी काही वाईट वेळ आलेली असते, वाईट परिस्थितीमधून काव्या काही अजून बाहेर पडलेली नसते. नंदिनी तिला खूप काही समजवण्याचा प्रयत्नसुद्धा करत असते, तरी पण काव्या काही तिच्या मनामध्ये तिचं जे काही आपल्या जीवावर प्रेम असतं ती काही ते सोडायला तयार नसते. तिला वाटत असतं की माझं खरं प्रेम माझ्या जीवावरच आहे, मी पार्थबरोबर कसा संसार करू. बरोबर आहे मित्रांनो, आता काव्याची परिस्थिती तशीच झालेली असते. तिचं मन अजिबात त्या आपल्या सासरी लागतच नसतं. ती खूप काही आपल्या बहिणीला सांगत असते की ताई, तू किती जरी मला समजवण्याचा प्रयत्न जरी करायला आलेली असली तरी पण मी नाही तुझं ऐकणार, कारण मला फक्त ह्या लग्नामधील घटस्फोट हवा आहे. कारण आपण जर एक निर्णय घेतला तर त्यामुळे आपलं आयुष्य जे आहे ते नक्कीच बदलू शकतं. मला तर असं वाटतं की तू ह्या आपल्या जीवाला घटस्फोट दे, मी पण पार्थला घटस्फोट देते आणि आपल्या चौघांचे जे काही आयुष्य आहे ते अगदी वेगवेगळ्या वाटेवरती जाऊन आपण जगू शकतो. परंतु असं जर आपण एका घरामध्ये राहिलो तर नाही जमू शकत, कारण मन मारून कशी जगू मी ताई, तू सांग ना मला. कारण मला जर पार्थबरोबर संसार करायचा नाहीचे तर तू मला का जबरदस्तीने हा संसार करायला भाग पाडते? माझं ह्या घरामध्ये राहण्याचं मन नाहीचे, त्यामुळे तू मला प्लीज मन मारून इथे राहण्यासाठी आग्रह करू नको आणि मी इथे राहणार पण नाही आहे. असं जेव्हा आता ही नंदिनीला ही काव्या सांगत असते तरी पण ही काव्याची समजूत ही नंदिनी काढत असते. तिला खूप काही समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते तरी पण ती काही समजायला तयारच नसते. आणि त्यानंतर मित्रांनो, इतकी काही ही आपली जी काही नंदिनी असते ती ही आपल्या बहिणीला समजवण्याचा प्रयत्न करत असते तरी पण काही ही काव्या काही समजायच्या तयारीतच नसते. आता ज्यावेळेस इकडे ह्या काव्याने टेरेसवरती जीवाला बोलावून घेतलेलं असतं, त्याच्याशी तिला बोलायचं असतं, ती बोललेली असते की मला एक म्हणायचं, अरे जीवा, माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आहे. मग मला सांग, तू आपल्या नंदिनीला घटस्फोट दे आणि आपण नंतर पळून जाऊन लग्न करूयात. असं जेव्हा आता ही काव्या ह्या जीवाला बोलते तर जीवा बोलतो की नाही काव्या, मी तुला ज्यावेळेस लग्न मंडपाच्या ठिकाणी रूममध्ये घेऊन गेलो होतो त्यावेळेस तुला काय बोललो होतो की तू जे काही हे आपल्या पार्थदादाबरोबर लग्न केलं आहे त्याच्या नावचं जे काही मंगळसूत्र तुझ्या गळ्यात आहे तेवढं तू एकदा काढून टाक, मग आपण पळून जाऊन लग्न करू, काही हरकत नाही. तेव्हा तू का बोलली नाही, का तू मला स्पष्टपणे नकार दिला?
तेव्हा तू का तुझ्या प्रेमाचा माझ्या प्रेमाचा विचार केला नाही? आणि आज त्याच गोष्टीचं काव्य मला वाईट वाटतं. माझं तुझं इतकं एकमेकांवर प्रेम होतं, तू जर मला त्यावेळेस शब्द दिला असता तर त्याच वेळेस आपण दोघं एकमेकांचे झालो असतो. आज आपल्यावर अशी ही टेरेसवरती येऊन बोलण्याची वेळ आलीच नसती. तू त्यावेळेस माझ्या शब्दाला किंमत दिली नाही, त्यामुळे आज मी तुझ्या शब्दाला किंमत देऊ शकत नाही. आता तुझा हा जीवा राहिलेला नाही आहे, तू आता काव्या पार्थ देशमुख झालेली आहे आणि मी आता फक्त माझ्या नंदिनीचो झालेलो आहे. असं जेव्हा मित्रांनो हा आपला जो काही जीवा आहे तो जेव्हा काव्याला बोलत असतो तेव्हा ह्या काव्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण काव्याने जे काही जीवाबरोबर लग्न झाल्यानंतरचे जे काही स्वप्न बघितलेले असतात ते पूर्णपणे आता ह्या पा काव्याची धुळीच मिळालेली असतात. त्यामुळे काव्याला खूप वाईट वाटत असतं. काव्याला खूप काही भेटलेले क्षण डोळ्यासमोर येतात आणि त्यामुळे काव्याला खूप काही त्रास होत असतो. परंतु आता इकडे जर जीवाच्या मनामध्ये नाही की काव्याशी लग्न करावं, या नंदिनीला घटस्फोट द्यावं, आपण किती जरी ह्या जीवाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो तरी पण जीवा ऐकत नाही आहे. त्यानंतर आता इकडे ही आपली काव्या जी असते, काव्य बोलते की मी सर्वांना असं सांगण्याचा प्रयत्न करेल की माझं जीवावर प्रेम आहे, मग तरी सर्वजण ऐकतील ना. तर आता जीवा बोलतो की ते पण करू शकतेस तू, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुला माहीत आहे का अगं, रम्याने सुद्धा असंच केलं होतं. रम्याने सुद्धा ज्यावेळेस नंदिनीचं आणि दादाचं लग्न जुळलं होतं त्यावेळेस ह्या रम्याने सर्वांना सांगण्याचा प्रयत्न केला होता की माझं ह्या पार्थवर प्रेम आहे, परंतु त्यावेळेस ह्या आपल्या दादाने जे काही नंदिनीसमोर जाऊन त्याची बाजू खरी मांडून त्याचं सक्सेस केलं होतं प्रेम जे आपल्या नंदिनीताईवर होतं ते. त्यामुळे रम्याची बाजू कुणी ऐकून घेतली नाही आणि रम्याचा तो प्लॅन फ्लॉप झाला. आणि तुझ्यावर सुद्धा अगदी तशीच वेळ येईल आणि तुझासुद्धा अगदी प्लॅन असाच फ्लॉप होईल, तुझ्यावर कुणीच विश्वास ठेवायला तयार राहणार नाही. असं जेव्हा जेव्हा काव्याला बोलतो तर काव्य खूप चिडते. आता त्याच वेळेस मित्रांनो काव्याने ह्या जीवाचा शर्ट पकडलेला असतो. काव्याने जीवाचा शर्ट पकडून त्याच्या शर्टच्या गचंडी पकडलेल्या असतात आणि त्याला ही खूप काही बजावून सांगत असते की जीवा तू असं काय करतोस, अरे जीवा तू मला खूप काही लग्न करण्याचे स्वप्न दाखवले होते. आणि जेव्हा आता ह्या काव्याचा जो काही टॅटू असतो तो नावाचा टॅटू ह्या आपल्या जीवाच्या छातीवर असतो, तो टॅटू आता काव्याला दिसतो आणि काव्य बोलते की बघ हा टॅटू, हा टॅटू तर सर्वांना मी दाखवेल ना. त्यावेळेस इकडे आता जीवा खूप हुशार असतो. जीवा बोलतो की मी सर्वांना सांगेन की काव्या नाव फक्त तुझं एकटीचं आहे का, काव्या नाव जगामध्ये खूप मुलींचं आहे आणि मग कसं तुझ्यावर विश्वास ठेवतील सांग ना मला. हा सुद्धा काव्याचा प्लॅन फ्लॉप होतो. आता मित्रांनो काव्या खूप चिडते. आता नंदिनी तिथे येते. आता नंदिनी तिथे आलेली दोघांनाही समजतं, दोघे वळून बघतात तर नंदिनी तिथे आलेली असते. आता नंदिनी त्यांना दोघांना विचारते की तुम्ही इथे कशासाठी आलेत. आता मित्रांनो त्याच वेळेस इकडे असं जेव्हा विचारते तेव्हा मात्र इकडे दोघेही खूप घाबरतात. काव्या आणि जीवा यांना दोघांना काय बोलावं ते मात्र समजत नसतं. आणि त्याच वेळेस आता इकडे आता जेव्हा नंदिनी तिथे येते आणि नंदिनी दोघांनाही विचारते की तुम्ही इथे कशासाठी आलेत, त्यावेळेस आता जीवा ह्या नंदिनीला बोलतो की अगं तुझी ही छोटीची बहीण आहे ना, इली हिची थोडीशी समजूत काढ असं म्हणत आता हा जीवा तिथून जातो. त्यानंतर नंदिनीसुद्धा पुन्हा ह्या काव्याला खूप समजूत घालण्याचा प्रयत्न करत असते, तरी पण काव्य ही आपल्या बहिणीसमोर सारखं सारखं तू ह्या जीवाला घटस्फोट दे, मी पार्थला घटस्फोट देते, एवढंच ह्या काव्याच्या तोंडामध्ये कायम सारखं सारखं तेच बोलणं असतं. हुशार नंदिनी जी असते ती ऐकायला तयार नसते, ती समजूतदार असते. ती हे आपल्या काव्याला खूप सांगते की अगं बाळा, आपलं आता लग्न झालेलं आहे, आपण आता माहेरचा पण आणि सासरचा पण दोन दोघांच्याही कुटुंब कुटुंबाचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्यामुळे आता तुला तिकडेही जे काही आपल्या आईवडिलांना असा कलंक लागणार नाही असं आपल्याला इथे राहून वागून दाखवणार लागणार आहे. त्यामुळे प्लीज तू काव्या जे काही आता झालेलं आहे त्याचा विचार न करता जी काही आपल्यावर आता पुढची वाटचाल येणार आहे ती ॲक्सेप्ट कर. पुढे जे काही आपले आयुष्य आहे ते आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागणार आहे. आता जी काही परिस्थिती सर्वांवर आलेली आहे ती घरात कुणाला मान्य नाहीच आहे, तरी पण आपल्याला आई वडिलांच्या नावासाठी इथे राहावं लागणार आहे असं पण नंदिनी खूप काही काव्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते, तरी पण काव्या काही ऐकायला तयारच नसते. काव्या आता खूपच भडकलेली असते. ज्यावेळेस सर्वजण जेवण करत असतात तेव्हा पण ही काव्या आता तिथे गेलेली असते. तेव्हा मात्र ही वसू आता खूप काही आपल्या काव्याला बोलत असते आणि तेव्हा मात्र इकडे काव्याला काही आता सहन होत नसतं. काव्या तिथून उठून जाते. तेव्हा आता ही वसू आणि ज्या मंजू असतात त्या दोघी पण ह्या मालिनीला बोलतात की अगं ही घरची मोठी सून आहे आणि ती जर अशी भरल्या ताटावरून उठून जाते तर काय उपयोग आहे त्याचा. तेव्हा मात्र नंदिनी ह्या वसू आत्यासमोर हात जोडते आणि बोलते की मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, काव्या अजून जी काही ही परिस्थिती आहे त्यामधून बाहेर पडलेली नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही काव्याला काही म्हणू नका, तिच्या वतीने मी तुमची माफी मागते असं पण ही नंदिनी जेव्हा या वसू आत्याला बोलते त्यावर आता जीवा व पार्थसुद्धा ह्या नंदिनी आणि काव्याची बाजू घेऊन या वसूची आणि या मंजूची बोलती बंद करत असतात. तेव्हा आता वसू लगेच या मालिनीला बोलते की बघ बाई, अजून चार दिवससुद्धा लग्नाला झाले नाही, तुझी दोन्ही मुले लगेच सुनेची बाजू घ्यायला मोकळी झाली आहेत असं पण इकडे ही वसू आत्या या आपल्या मालिनीला सांगत असते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे आपली ही काव्या रूममध्ये रागराग निघून आलेली असते. तिथे मात्र आता नंदिनीसुद्धा तिच्या पाठोपाठ आलेली असते. परंतु आता या वसूने ही काव्या उठून गेल्यामुळे या पार्थला तिच्या पाठोपाठ लावलेलं असतं आणि पार्थ आता जेव्हा इकडे रूममध्ये येतो तेव्हा आता ही आपली जी काही काव्य आहे ती बाथरूममध्ये जाते आणि जो काही बाथरूममध्ये जाऊन शॉवर जो आहे तो पूर्णपणे आपल्या डोक्यावरच चालू करून देते आणि तिथेच उभी राहते. आता हे सर्व पार्थ बघतो तर इकडे ही आपली काव्या खूपच भडकलेली असते, कारण मित्रांनो तिला पण खूप वाईट वाटत असतं की आपण जीवावर एवढं प्रेम करून सुद्धा जीवा हा आपला राहिलेला नाही. त्यामुळे आता आपण आता जे काही आपल्या मोबाईलमध्ये जीवाचे व आपले जवळचे जे फोटो आहे ते पार्थला दाखवायचेच. काही झाली तरी आता आपण शांत राहायचं नाही, ते फोटो दाखवायचे म्हणजे दाखवायचेच, असं पण इकडे ही काव्य ठरवते. आणि काव्य आता मोबाईलमधील जे काही आपल्या पार्थला या जीवाचे आणि तिचे जे जवळीचे फोटो असतात ते सर्व फोटो या पार्थला दाखवते आणि तिथेच खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो. कारण मित्रांनो, हे जे काही मोबाईलमध्ये फोटो असतात हे ह्या पार्थने बघितल्यामुळे पार्थच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आणि काव्य बोलते की बघ पार्थ, माझं आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. मला सांग पार्थ, मी कसं तुझ्याबरोबर संसार करू, प्लीज तुम्ही समजून घ्या थोडंसं, असं म्हणत आता सर्व काही फोटो जे आहे काव्य ते फोटो या पार्थला दाखवते. तेवढ्या तिथे मालिनी पण येते. मालिनीने पण सर्व फोटो बघितलेले असतात आणि आता हे सर्व फोटो बघताच या पार्थने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. पार्थने आता काव्याला डिवोर्स देण्याचा निर्णय जो घेतलेला असतो तो आता फायनल होणार असतो आणि पार्थची सुटका आता ह्या काव्यामधून होणार असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.